नुकतेच मोहन भागवत म्हणाले होते की भारताची ओळख आणि भारताची पहचान ही हिंदू धर्म आहे आणि हिंदू संपला तर भारत देश संपेल. मला मोहन भागवतांना आणि तुम्हा सर्वांच्या माध्यमातून या जगाला सांगायचं आहे की भारताची पहचान हे भारतीय आणि भारताचे नागरिक आहेत, कोणताही धर्म नाही. आणि जेव्हा तुम्ही एक धर्म भारताच्या नागरिकत्वाच्या पुढे ठेवता, भारताच्या भारतीय आयडेंटिटीच्या समोर एक धर्माची आयडेंटिटी ठेवता, तेव्हा तुम्ही नेशन फर्स्ट याच्या विरोधात जाताय, नॅशनल इंटरेस्टला विरोधात जाताय आणि तुम्ही नॅशनॅलिटीच्या विरोधात जाताय. आणि म्हणून आम्ही म्हणतो की RSS ही एक दहशतवादी अनधिकृत संघटना आहे आणि जोपर्यंत ते संविधानाच्या चौकटीत स्वतःला आणत नाहीत, भारताचं संविधान मानत नाहीत, स्वतःला रजिस्टर करत नाहीत आणि स्वतः तिरंगा फडकवत नाहीत, तोपर्यंत आमचं आंदोलन आणि लढाई RSS सोबत कायमच चालू राहील.
10 गुंठे फक्त 12 लाखात, खरंच का?
होय, TRS developers आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत प्रशस्त असे 10 गुंठ्यांचे प्लॉट्स. प्रत्येक प्लॉटला असणार आहे स्वतंत्र असे तार कंपाऊंड आणि लोखंडी गेट, 30 फुटी भव्य असा अंतर्गत रस्ता, लाईट आणि पाण्याची सोय सुद्धा आहे. आपले प्लॉट्स आहेत दौंड तालुक्यातील कुरकुंभ पांढरेवाडी या ठिकाणी. जवळच MIDC, पालखी महामार्ग आणि बारामती फक्त 20 मिनिटांच्या अंतरावरती. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आत्ताच कॉल करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. येताय ना मग प्लॉट बुक करायला?